आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. चिथावणी खोर वक्तव्य करणारे भाजपचे आमदार नितेश राणे यांची आमदारकी रद्द करा. जिंतूर तालुका काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचे तहसीलदार यांना निवेदन. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ अहमदनगर येथे आयोजित करण्यात आलेल्या हिंदू आक्रोश मोर्चात दोन समाजात तेढ निर्माण होईल असे चिथावणी खोर वक्तव्य केल्यामुळे मुस्लिम अल्पसंख्याक समाज बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत. एका संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींनी समाजा समाजामध्ये सलोखा स्थापित करण्याचे विधायक कार्य केले. याउलट आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबाबत चिथावणी खोर वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. विधानसभा सदस्यत्वाची पद आणि गोपनीयतेच्या शपथेची पायमल्ली आमदार नितेश राणे यांनी केल्याने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांचे विधानसभा सदस्यत्व रद्द करण्यात यावे आणि त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या वतीने लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिंतूर तालुका काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने जिंतूर तहसीलदार यांच्यामार्फत महामहिम राज्यपाल, विधानसभा अध्यक्ष यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. हे निवेदन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव सुरेश भैया नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी नाना राऊत, काँग्रेस अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष मिनाज कादरी, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष तहसीन देशमुख, शहराध्यक्ष जाबेर मुल्ला, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष केशवराव बुधवंत, माजी नगरसेवक उस्मान खान पठाण, महिला तालुका अध्यक्ष लक्ष्मीताई राठोड, सुलेमान सिद्दीकी, नागसेन बेरजे, डॉक्टर निशांत मुंडे, रामभाऊ घुले, सय्यद हशम जम्मुखा पठाण, अनशन लाला याया खान, हरुण लाडले, मुजाहिद कादरी, अर्जुन वजीर, अहमद राठोड, अमित राठोड, कृष्णा टाकरस, समद खान, शेख शरीफ, सय्यद शारेख, शेख इम्रान, शेख गौस, जावेद शेख, सय्यद सद्दाम, अरफात मिर्झा, मेहराज कुरेशी, हुसैन भाई, सय्यद मुस्तफा, गणेश काकड़े, तालिब शेख आदीसह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. K one news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.
तालुका दंडाधिकारी जिंतूर यांना जाहीर निषेधाचं निवेदन दिलं, कारण गेल्या अनेक दिवसापासून या महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम जी एकता आहे याला कसं भंग करता येईल यासाठी नेहमीच या राज्य सरकारमधील सरकार मंत्री असेल किंवा आमदार असतील यांनी जे अतिशय घृणास्पद वक्तव्य केलं, त्याचा खऱ्या अर्थानं जाहीर निषेध करतो. नारायण राणे या राज्याचे मुख्यमंत्री होते, केंद्रातही मंत्री होते. त्यांचा मुलगा आमदार असताना नगर या ठिकाणी मुस्लिमांच्या संदर्भात केलेलं वक्तव्य खऱ्या अर्थानं हे संविधानाला न शोभणार आहे. ज्यावेळेला आमदार म्हणून हे संविधानाची शपथ घेतात त्यावेळेला सर्व धर्म समभाव आम्ही वागू अशा पद्धतीने संविधानाची घेतलेली शपथ खऱ्या अर्थाने ती मोडलेली आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी त्याचा जाहीर निषेध करत असताना महामहिम राज्यपाल आणि महामहिम सभापतींना विनंती करतो की अशा आमदाराची आमदारकी रद्द करण्याची तात्काळ कारवाई करा, नसता या मुस्लिम समाजाबरोबर संबंध हिंदू समाज जिंतूर सेलूसह परभणीसह संबंध महाराष्ट्रात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. गेल्या अनेक दिवसापासून या मुस्लिम समाजाचं देशाच्या स्वातंत्र्यासाठी सुद्धा रक्त सांडलेलं आहे. ते ते सुद्धा या हिंदुस्थानचा महाराष्ट्राचा एक हिस्सा आहेत. असं असताना निवडणुका जवळ आल्यानंतर हिंदू मुस्लिम एकतेला भंग कसा करायचा आणि आपली मताची पोळी कशी भाजायची हे जे यांचं चाललेलं आहे खऱ्या अर्थानं अतिशय वाईट आणि दुर्दैवी वक्तव्य आहे. खऱ्या अर्थानं मी मुख्यमंत्र्यांना आणि राज्यपालांना वेळीच आवर घालतो की या सगळ्या अशा बेसुमार वक्तव्य करणाऱ्याला आवर घाला, नसता आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. गेल्या अनेक दिवसापासून जिंतूर सेलूसह या परभणी जिल्ह्यात हातात हात घालून वागणारे मुस्लिम समाज हिंदू धर्माच्या सणात असतात, हिंदू मुस्लिमाच्या समाजात सणात असतात, परंतु यांनी केलेल्या वक्तव्यामुळे अतिशय आमच्या भावना दुखवल्यात. याच्यानंतर आम्ही मुस्लिम समाजाच्या सोबत आहोत आणि याच्यानंतर असं जर कोणी भडक वक्तव्य करेल तर त्याला निश्चितच जर सरकार कायद्याने त्याला जरब दाखवणार नसेल तर आम्ही मात्र लोकशाही मार्गाने त्याला जरब दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
नितेश राणे यांनी अहमदनगरमध्ये मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द वापरल्यामुळे समाजामध्ये दरी निर्माण करण्याचे कार्य करण्यात आलेलं आहे आणि हे सरकार आणि पर महारा भारताचं सरकार आणि राज्य सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधानावर चालणारा सरकार आहे आणि यांनी आमदार नितेश राणे यांनी संविधानाची शपथ घेऊन असं म्हटलं होतं की आम्ही सर्वधर्म समभावाची भूमिका घेऊन आम्ही काय कार्य करणार, तरी त्यांनी संविधानाची पायमल्ली केलेली आहे आणि त्याची महामहिम राज्यपालांनी त्यांची आमदारकी रद्द करून त्याला कठोर शासन करून त्याला जेलमध्ये टाकण्यात यावं अशी आमची रास्त मागणी आम्ही तहसीलदार जिंतूर मार्फत महामहिम राज्यपाल यांना केलेली आहे.
भाजपाचे आमदार नितेश राणे हे वारंवार सातत्यपूर्ण बेताल वक्तव्य करून या राज्यातली शांतता कशा पद्धतीने भंग होईल हा प्रयत्न त्यांचा नेहमीचाच असतो. ते बोलतात हा त्यांचा मुखवटा आहे, पण त्यांचा बोलवता धनी हा त्यांचा पक्ष भाजपा आहे. लोकसभेला चारसो पार म्हणणारी भाजपा त्यांना अडीचशे पार सुद्धा करता नाही आलं आणि आता होऊ घातलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपलं राज्यामध्ये सरकार येणार नाही, लोकांनी पूर्णपणे लोकसभेला आपल्याला नाकारलेलं आहे. त्यामुळं नितेश राणेच्या तोंडातून काहीतरी समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वारंवार बोलायला लावायचं, कारण त्यांच्या पायाखालची रेती आता सरकू लागलेली आहे. नितेश राणे हे जे बोलतात त्यांचा तीव्र अशा शब्दामध्ये आम्ही निषेध करत आहोत. नितेश राणे हे एका संवैधानिक पदावर आहेत, ते विधानसभेचे सदस्य सदस्य आहेत आणि सदस्य असताना समाजामध्ये तेढ होणारे वक्तव्य करतात, याचा आम्ही निषेध करतो आणि महामहिम राज्यपाल यांना विनंती करतो की तात्काळ त्यांचं आपण सदस्यत्व रद्द करून त्यांना सहा वर्ष निवडणूक लढवता येऊ नये या बाबतीमध्ये बंदी घातली पाहिजे. नितेश राणे हाय हाय, नितेश राणे हाय हाय.